एक सेकंद सर, ठाकरे.
साहेब नमस्कार. साहेब इथं बोलून घेऊ ना, जास्त लोक आहेत, एक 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 असं बोलत आहे ना. आता बघा काय नऊ वॉर्ड आहे, नऊच्या नऊ वॉर्ड मध्ये घोळ आहे, तुम्ही समजून घ्या. आता कसं झालंय, सगळ्या कार्यकर्त्यांनी रात्रभर मेहनत घेतली आहे. आम्ही उभे राहतो साहेब. अहो साहेब बरेच लोक आहेत ना. नाही नाही काय प्रॉब्लेम नाही, काही बसा. प्रश्न कशाचा आहे, पहिला तर आम्हाला एक फॉर्म दिला, नमुना अ नमुना ब. आता ह्याच्यात समजा कोण इकडनं दुसऱ्या वाशी वाशीमध्ये गेला, कोण कोण पनवेलमध्ये गेला, कोण बदलापूरमध्ये गेला, बरोबर आहे. आता तेच माणसं इथं त्यांचे नाव आहे. तर आम्ही आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी हे सगळे नावं काढले, शोधले, आम्ही फॉर्म भरला. आता इथे येत आहेत तर सगळे सांगतात आम्ही याची जबाबदारी घेणार नाही, हे आमच्याकडे नाही. असं आपल्या इकडनं बोललेत ना. राहुल कुठे आहे?
इथे इथेच बोलले.
राहुल काय बोलले?
हां हां ते त्या दिवशी आम्ही आलो होतो त्यावेळेला आम्ही मयत लोकांची नावं आम्ही काढू शकत नाही, जे विधानसभेमध्ये तेच प्लस आम्ही जे आता नावं
माहीत नाही का
नाही, जे सोडून गेलेत ते
आम्ही आम्ही नावं चेंज नाही करू शकत, काही आम्हाला अधिकार नाही आहे.
आम्हाला डिलीट करायचा अधिकार नाही.
आम्ही बदल जे गेले इकडे तिकडे त्यात आम्ही फक्त बदल करू, तुम्ही आम्हाला ऑब्जेक्शन द्या.
म्हणजे ह्या वार्डातली नावं इकडे आली की इकडची तिकडे गेली ते आपण बदलतो.
नाही नाही पण साहेब आता समजा मी काय म्हणतोय, आता समजा हा व्यक्ती आहे, हा इकडनं सोडून पाच वर्ष झाले, तो गेलाय पनवेलला, ठीक आहे.
हा, ते दुबारमध्ये असणार ना, ते तुमच्याकडे नाव आहे तिकडे पण असणार त्याचं नाव.
अरे पण साहेब आपण तिकडे शोधणार त्याच्यापेक्षा जर आम्ही तुम्हाला नावं ऐका ना,
नाही नाही, त्यांच्या नावापुढे स्टार केलेलं आलेलं असेल नवीन
नाही आले, नाही आले सगळ्या ठिकाणी नाही आले.
काही ठिकाणी आलंच नाही.
आम्ही तुम्हाला जेव्हा देतोय की हा माणूस आता इथं राहत नाही, तर तुमचा एक ऑफिसर असेल, इन्स्पेक्टर, त्यांनी तिथं गेलं पाहिजे की हा माणूस इथं राहतोय की नाही. नाही राहतो तिथं नाव खोडा ना साहेब. ते लोक तिकडनं येतात, गाड्या करून त्यांना लोक पाठवतात, ज्यांच्याकडे पैसे आहेत, ज्यांच्याकडे पैसे आहेत ते त्यांना तिथे गाड्या पाठवतात, बाकी सगळे मालमत्ता पाठवतात, ते लोक येतात, ते मतदान करतात आणि निघून जातात. असं हजारो मतदान आहे चांदिवलीमध्ये साहेब. साहेब कसं आहे ना, खूप नुकसान होतं ह्याच्याने. आणि जर आम्ही मेहनत घेतोय सगळे हे सगळ्या विषयामध्ये एक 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 फॉर्म आमचे कार्यकर्ते, राकेश कुठे आहे ते जरा ते फॉर्म
राकेश.
कसं आहे, मृत झालेत. आता मी तुम्हाला सांगतो मृत झालेत, अहो ते मृत झाले ना पण मतदार करून जातात.
त्याच्यापेक्षा साहेब आम्ही जर तुम्हाला देतोय की हे मृत झालेले आहेत, नाही पहिला आमचं ऐकून घ्या.
सर मी मी बोलू दोन मिनिटं बोला. बरं चालेल, तुम्ही
जर हे जे निधन झाले आम्ही तुम्हाला देतोय का हा मृत झालेला आहे, तर साहेब तुम्ही त्याच्या घरी तुमच्या इन्स्पेक्टरला पाठवलं पाहिजे की बाबा तुम्ही जावा, हा मृत झालाय की नाही.
तर वोटिंग
आता आम्हाला सांगता तुम्ही त्याचं आधार कार्ड घेऊन या, त्याची डेथ सर्टिफिकेट घेऊन या, आम्ही आम्हाला कोण देणार साहेब? त्याच्यापेक्षा तुमचा एक इन्स्पेक्टर जे वॉर्ड निया तुम्ही नेमला असेल त्यांनी तिथे इकडनं आम्हाला पाठवतायत ते निवडणूक आयोगाच्या ऑफिसमध्ये विद्याविहारला. विद्याविहारवाले बोलतात आम्हाला असं कुठलाही आदेश आलेला नाहीये की आम्ही कुणाचं नाव काढू शकतो.
त्यांना पण द्या अधिकार.
साहेब कसं आहे, आता आम्हाला फसवायचं का? एकतर दिले सात दिवस, आठवा दिवस नाही दिलाय, बरोबर आहे. सात दिवसामध्ये आम्ही किती करणार ना साहेब? आता तरी आमचे कार्यकर्ते सगळे एवढी मेहनत करून सगळे लिहून आणले, सगळे फॉर्म भरून आणले, एकेकाचं नाव शोधलं, रात्र रात्रभर बसले आणि त्याच्यात काहीच भेट. तुम्ही सांगणार आम्ही नाही घेणार, आमच्याकडे तो अधिकार नाही. तो इलेक्शन ऑफिस म्हणजे आमच्याकडे अधिकार नाही. मग अधिकार आहे कुणाकडे आणि कुणाकडे नसेल तर हे फॉर्म का काढले? नमुना ब, नमुना हे सगळे का काढले
अख्खी फाईल अख्खी फाईल
साहेब? कसं आता हे मी तुम्हाला उदाहरण देतो, पहिला आमचं ऐकून घ्या.
बसा ना, बसा ना तुम्ही.
नाही ना ठीक आहे साहेब, नाही ना काय प्रॉब्लेम नाही.
बसून बोला, बसा, बसून बोला.
आता हे बघा, हे आहे ना तुझी, हे आहे ना,
खुर्ची खाली अशी जागा वाढली आहे तिकडे.
हां हां
हे बघा ही यादी वन फिफ्टी नाईन मध्ये गेलेली पूर्ण यादी. आता हा यादी आहे एकशे साठची, ही यादी गेली वन फिफ्टी नाईन मध्ये. पण साहेब आम्ही येतात तर काहीतरी एक रिस्पॉन्स भेटला पाहिजे ना. आता दोन दिवस बाकी आहे, माझ्या शाखाध्यक्ष येऊन इथं डिस्पॅच करून गेला, बरोबर आहे. काय याच्यावर तुम्ही तुमच्या इन्स्पेक्टरनी काय केलं मला हे सांगायचं. हे बघा, हे माझी डिस्पॅच कॉपी आहे, चोवीस नोव्हेंबरला आम्ही डिस्पॅच केलं. तुम्ही या इन्स्पेक्टरला बोलवा आणि त्यांनी ह्याच्यावर काय केलं, कारण हे आमचे मतदार आहे.
त्याच्याबद्दल तुम्हाला मी सांगतो, तुम्ही त्या विषयी आलात, तुम्ही बोलू.
हां.
म्हणजे माझं म्हणणं काय आहे की हे आमचे मत, आमचे बाराशे मत सगळे आमचे नसतील, पण आमच्या हक्काचे पाचशे मत आहेत ना ह्याच्यात.
झालं, तुमचं झालं की बोला.
आणि अशी एक यादी नाही, अशी बरेच यादी, बा त्रेसष्ट कुठे आहे बनसोडे ये पुढे,
इकडे पण पुढे.
हे बघा हे एकोणसाठ वॉर्ड आहे, ह्याच्यामध्ये पण दुसऱ्या याद्या आल्यात. हे बघा आता हे यादी आहे, आता हे बासष्टची यादी आहे. आता हे सगळे गेलेत वन सिक्स्टी थ्री वॉर्डमध्ये. माझं म्हणणं आहे एवढं ज्यांनी बाउंड्री केली असेल, ज्यांनी निरीक्षण केलं असेल, तर एवढ्या चुका पाच पाच याद्या वन सिक्स्टी थ्री मध्ये म्हणजे काय निवडणूक त्यांना जिंकून देण्यासाठी मेहनत चालू आहे की काय? आम्हाला तर हेच कळत नाही डायरेक्ट.
याद्या
साहेब ऐका ना, हे सगळे मतदान आहे ना, आता जे हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम खेळ चाललेला आहे ना साहेब, त्याच्यावरती हे याद्या तिथे ट्रान्सफर केलेल्या आहेत त्रेसष्ट मध्ये. क्लिअर कट माझा आरोप आहे, त्रेसष्ट मध्ये हे चार याद्या का गेलेत माझं ते म्हणणं आहे. आपला अधिकारी साहेब झोपलाय का, की तुमच्या हातात नाही का, की वरून आलाय, आम्हाला माहीतच पडत नाही. आता मी आरोप कुणावर करू? मी तुमच्यावर करू, मी तुमच्यावर करू की त्या निवडणूक आयोगावर करू? मी कुणावर आरोप करणार?
टोटल सहा याद्यामध्ये साडेसात ते आठ हजार मतदार आहेत जे डायरेक्ट ट्रान्सफर केले.
अहो साहेब आठ हजार मतदार हे डायरेक्ट तिकडे गेलेत,
हा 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 एरिया कसा आहे? स्लम एरिया आहे.
स्लम एरिया आहे.
स्लम एरिया
म्हणजे हे प्रॉब्लेम तिथेच झाले ना.
साहेब, माझं म्हणणं काय, प्रॉब्लेम नाही होत ना असा.
त्याच्यासाठीच आपण हरकती ठेवल्यात ना, हरकती दिल्या ना, ह्याच्यावरती निर्णय होणार ना.
अरे साहेब, मी काय म्हणतो हरकती, साहेब माझं म्हणणं काय, आता मी तुम्हाला देतोय, बरोबर आहे, तुमचा कोण माणूस तिथं गेला तर पाहिजे.
सर गेलो आहे, मी स्वतः गेलो.
तुम्ही या यादीवर गेलात?
येस, तुम्ही त्या विषयी आलात.
हा
हा हा
त्याच्यानंतर असल पा असल पाहिलं तुमचा असल आमच्या यादीमध्ये मी माझे इन्स्पेक्टर स्वतः गेलो, घर घर जाऊन चेक केली, खन्ना इमारत, बाकीच्या तुमच्या बाकी सगळे चाळी चाळीत मी गेलेलो आहे, चेकिंग केलेलं आहे आणि त्या पद्धतीने मी माझा रिपोर्ट बनवलेला आहे.
हा हा बरोबर आहे,
ते सगळे मतदार तिकडे.
बरोबर आहे, ओके. साहेब आता आमचं म्हणणं आहे,
नाही सर, दोन मिनिटं, ऐका ना सर, दोन मिनिटं.
प्रत्येक हरकतीवरती विचार होणार, त्याच्यावरती फायनल हे होणार.
अशा ज्या ज्या हरकती तुम्ही आमच्याकडे देणार त्या प्रत्येक हरकतीवर मी आणि माझा इन्स्पेक्टर जाणार तिकडे
असिस्टंट कमिशनर होणार, इन्स्पेक्टर जाणारच.
ठीक आहे,
चेक करणार.
ते आजचं उद्या होईल.
आता मी काय म्हणतोय
आमची सर दोन मिनिटं, आमची फक्त अपेक्षा एवढी आहे की एखाद्याचं नाव समजा एक्स वाय झेड हा माणसाचं नाव तुम्ही सांगता, हा एकशे बासष्ट मध्ये नाही, एकशे त्रेसष्ट, एक एक फॉर एक्झाम्पल, तर तो आम्हाला दाखवा, हा माणूस इथे राहतोय, हा इथे राहत नाही.
ऐका,
आम्ही त्याच वेळेला तिथे नोंद करून घेतोय.
साहेब, आता याच्यावर एक बोलतो. आता समजा एखादी बाउंड्री आहे, दोन बाजूबाजूला वार्ड आहे, तर आपण समजू शकतो इकडचा इकडे होऊ शकतो. अहो, एक एकशे एकोणसाठ वार्ड त्या तिकडे पर्रेवाडीच्या इकडे अकल्पामध्ये जातो. त्या वार्डामध्ये एकशे त्रेसष्ट जरीमरी काजूपाड्याचे मतदार त्याच्यामध्ये जवळजवळ शेकडोच्या संख्येने गेले.
आले आले.
आता तुम्ही मला सांगा, तुम्ही आम्हाला प्रश्न करता की ते मुद्दे दाखवा, आम्ही कसं काय द्यायचं तुम्हाला?
साहेब, तुम्ही ना या एकशे बासष्ट या यादींवर लक्ष ठेवा.
तुम्ही जे जे हरकत दिलं ना, प्रत्येकावर
मी काय म्हणतोय,
सगळ्यावर सगळी
निर्णय घेणार.
आणि साहेब हे याद्या बासष्ट मध्ये गेले पाहिजे.
सगळ्यावर ऍक्शन होणार साहेब, होणार साहेब.
आमचं म्हणणं एवढं आहे, बरोबर आहे, जे जे याद्या इकडनं तिकडे गेलेत ना,
आम्हाला आम्हाला कसं असतं, हे सर्व आहे ना, कन्फर्म सिरियल नंबरवर चालतो.
वॉर्ड ऑफिसर
आम्ही कन्फर्म करतो ते सिरियल नंबर इकडे हे आयोगाकडे जातात.
आणि साहेब अजून आमचं म्हणणं आहे, आता समजा जे लोक इकडनं सोडून गेले, बरोबर आहे ना, कोण पनवेल गेला, कोण बदलापूर गेला, कोण कुठे गेला, कोण मुंब्र्याला गेला, त्यांचं आम्ही काय करायचं? आम्ही तुम्हाला नाव देतोय, तुम्ही काय करणार त्याच्यावर?
साहेब, आता आमची जी आता विषय झाली ना, त्या विषयीमध्ये पहिली गोष्ट आम्ही जी यादी रिफर करतो ती विधानसभेची असते. विधानसभा मेन मेन त्याच्यातून आम्हाला आमचे पार्ट काढून घ्यायचे असतात की बाबा त्याप्रमाणे तुम्ही प्रभाग वाईज तुमची आम्ही यादी बनवतो.
हा
एकशे छप्पन्न म्हणजे आमच्या प्रभागापुरतं एकशे छप्पन्न ते एकशे एकाहत्तर.
बरोबर,
आता ही यादी काढताना साहेब प्रॉब्लेम होतो. विधानसभा हा मोठा एरिया, त्यातून आम्हाला एरि
बरोबर. एकशे एकशे बासष्टची समजा बाउंड्री तुम्हाला माहिती आहे ना, ही बाउंड्री आहे, तर या बाउंड्रीच्या या याद्या त्या बाजूला कसे घेऊन जातात तुमचे अधिकारी साहेब?
बरोबर बरोबर ना साहेब, काही जर यादी जी आम्हाला जर प्रॉपर मिळाली ना तर
त्या पूर्ण याद्या आहे, तुम्ही समजून घ्या ना.
नाही नाही, विधानसभेची यादी तुम्ही हे केल्या ना, घेतल्यात ना, तर
मी
ते नाव एकशे साठ.
विधानसभेच्या हिशोबाने ह्या याद्या माझ्या वार्डात आहेत एकशे बासष्ट मध्ये.
विधानसभेचे हित आहे.
हो याद्या तिकडे गेल्या, आम्ही त्याच्याबद्दल नाकारत नाही. नावं इकडची ह्या मतदाराची यादी त्या मतदारामध्ये गेलेली आहे, तर आपण प्रत्येक हरकतीवर साहेब हे करतोय, कॉग्निझन्स घेतोय.
आता एकशे एकसष्टच्या तीन याद्या माझ्याकडं एकशे बासष्ट मध्ये आल्या, दोनशे दोन, दोनशे सव्वीस, दोनशे सत्तावीस ह्या याद्या बासष्ट मध्ये टाकल्या.
आता हे आहे ना साहेब, कोणाची कोण मृत झालेला आहे, कोण ट्रान्सफर झालेला आहे, कोण डेथ झालेला आहे, शिफ्ट झालेला आहे कोणाची.
त्याच्यावर पण आता आमच्या शाखाध्यक्षांनी ऑब्जेक्शन घेतलं.
आता ही जी आहे ना, ही सगळी बीएलओचा स्टाफ त्यांच्याकडे आहे विधानसभेमध्ये, आमच्याकडे बीएलओ नाही.
मग साहेब तुम्ही आम्हाला एक आहे ना पत्र लिहून द्या.
ऐका ना,
काय होतंय, तुम्ही आम्हाला तोंडी सांगितलं, तिकडे जायचं. आम, आमचे सगळे कार्यकर्ते तिथे पडून गेले, त्यांनी हात वर गेला, आमचा अधिकार नाहीये, आम्हाला काय आदेश आला नाही, आम्हाला काही आला नाही. तुम्ही म्हणताना त्यांचा आहे, तुम्ही आम्हाला लिहून द्या.
आताच आमची विशी झाली, या विशीमध्ये आम्ही लोकांनी बाकीच्या वॉर्डांनी पण थेट कर्मचाऱ्यांचा
आणि आमची विनंती, आता तुम्ही वरती एक पत्र अजून द्या, एक दोन पाच दिवस आम्हाला अजून द्या.
आणि ते ते पत्र ऑलरेडी तुमच्या तुम्ही दिलेलं आहे ना, तुमच्या पक्षाने दिलेलं आहे तिकडे आयोगाकडे, हा आयोगाकडे गेलेलं आहे.
हा हा
त्याचं काय झालं?
त्याचा निर्णय होईल.
साहेब काय एका घरात
साहेब काय होत आहे, आमचे कार्यकर्ते आहे ना साहेब, साहेब ऐका ना,
तुम्ही आम्हाला पण लिहून द्या ना, विधानसभा वाईज तुम्ही आम्हाला पण लिहून द्या का बाबा
डेट वाढ
कार्यकर्ते सगळे कंटाळलेले आहेत.
आम्ही कारवाई कशी कर
हे अधिकार माझ्याकडे नाही ना डेट वाढवायचे, सगळं आयोगाने
अहो साहेब, आम्ही पण सकाळी नऊ वाजल्यापासून रात्री अकरा अकरा वाजेपर्यंत काम करतोय इथे.
रेट वाढवायचं नाही बोलत मी, तर आम्ही दोघं तरी त्या याद्या हातावर
नाही नाही
आम्ही पण
बघतो.
साहेब ऐका ना साहेब, माझं म्हणणं, मी तुम्हाला मी मला माहीतच नाही, मला आरोप कुणावर करायचा आहे, मी तुमच्यावर करू, मी त्यांच्यावर करू.
ऑब्झर्वर करतो लोकांना.
माझा आरोप आहे, हे जे मेन वर बसलेले जे चुनाव आयोग आहे ना, हे त्यांचा खेळ आहे, हे त्यांचा खेळ आहे सगळे.
राहुल
या लोकांनी फॉर्म कसे भरायचे आणि कसे सबमिट करायचे ते सांगा.
हा, हे त्यांचा खेळ आहे. मी बोलतो ना साहेब, कसं आहे, कुणाला निवडून देण्यासाठी पूर्ण ना एक स्ट्रॅटर्जी बनवलेली आहे की हे मतदार इकडे गेले तर त्यांना बेनिफिट होणार, हे मतदार इकडनं तिकडे गेले तर त्यांना मतदान समजा त्या यादीत भेटले नाही तर तिकडे पाठवून दिले. साहेब ऐकून घ्या, नाहीतर असं कोण ना, हे जे माजी यादी नगरसेवक आहेत ना, हे कोण देणार नाही स्वतःच्या याद्या काढायला. आता बासष्ट मध्ये माहिती आहे की हे मतं त्याला भेटणार नाहीत, तर हे मतं हिथं आले तर त्यांना भेटणार. हे सगळे गोड आहे साहेब. आणि तुमचे जे इन्स्पेक्टर आहेत ना साहेब, नाराज होऊ नका, मला वाटतंय की त्यांनी खूप मोठी चुका केलेल्या आहेत.
चुका
अशा चुका होत नाही साहेब. चुका कसे होतात आता साहेब, चुका कसे होतात, ह्यांचं म्हणणं काय, ऐका ऐका साहेब, माझं म्हणणं आहे, चुका कुठं होतात?
साहेब, इंटेन्शनली इंटेन्शनली कोणाचा काही संबंध नाही त्याच्याशी.
हा वन फिफ्टी एट आहे, वन फिफ्टी नाईन फक्त एक रोड आहे मध्ये, तिकडचे काही नावं इथं आले, एक चॉल आली, दोन नाव आले, दहा नाव आले, पंचवीस, अहो साहेब पाच पाच सहा सहा याद्या जातात डायरेक्ट.
ते पण लांबच्या वार्डाच्या,
ते लांबच्या वॉर्डाच्या म्हणजे इन्स्पेक्टरनी काम काय केलं की फक्त वरून वरून
एक एक वार्ड सोडून वार्ड
कुर्ल्याच्या याद्या तिकडे जर जात असतील तर
आता चौसष्ट सिक्स्टी फोर वार्ड एकशे साठचे मतदार सिक्स्टी फोरला गेले.
साहेब, फक्त वरून वरून काम केलं असं क्लिअर होतोय ना.
एका घरात आठ मतदार आहे, चार मतदार सिक्स्टी वनला, तीन एकशे साठला, तेव्हा एकच आणले मी तिथे.
आता आमचा हा जो साठ वॉर्ड आहे, माझा स्ट्रॉंग वॉर्ड आहे, बरोबर आहे, माझा साठ वॉर्ड आहे, एकदम
जे
एकसष्ट मध्ये चौसष्ट
स्ट्रॉंग वॉर्ड आहे.
जाणार जे जे
वोटिंग आहे असं आहे.
आता इकडनं सगळे आमचे मतं इकडे तिकडे पडून टाकले.
हे सगळे एकशे साठचे मतदार आहेत, एकशे चौसष्टला गेले बघा.
साहेब, तुमचा जो जो मतदार गेलेला तो सगळे तुमच्याकडे परत येतील, याची आम्ही तुम्हाला गॅरंटी देतो.
आणि एकशे चौसष्ट एकसष्ट मध्ये आले.
तुम्ही फक्त आम्हाला यादी द्या.
यादी पाहिजे ना, हे तुम्हाला फॉर्मॅट दिला
कुठं आम्ही जमा करायचे ते
नाही ना, बोलतो ना
नाही नाही, ती त्याच्याबद्दल आम्हाला पण अजून काय क्लिअर
त्यांनी
नाही नाही साहेब ऐका ना, मी काय म्हणतोय साहेब, आमच्याकडे जे मतदार आहेत, जे इथं राहत नाही, जे दुसरीकडे ट्रान्सफर झाले, जे मृत झाले, आम्हाला त्याचं काय करायचं तुम्ही सांगा.
नाही. साहेब साहेब आपण याची हरकत स्वीकारून घेऊया, आपण हरकत विचारूया.
नाही नाही, आणि स्वीकारा नाही साहेब, आम्ही तुम्हाला जे हरकत दिले आहेत ना, तुम्ही जाऊन त्यांची इन्क्वायरी तर करा की बाबा हे मृत झालाय की नाही.
जाणार ना,
साहेब आहे ना आमच्याकडे.
आमच्याकडे पण वेळ आहे ना, चालू आहे, जाणार तिथे सगळीकडे जाणार, विदाउट एनी जाणार नाही.
साहेब कसं आहे, उगाच आम्ही तुमच्यावर काय नाराज व्हायचं काय मतलब नाही. तुम्ही खालचे अधिकारी आहे, मलाही माहिती आहे तुम्हाला काहीच पॉवर नाहीये, तुम्हाला फक्त दिलेलं आहे हे काम करा.
काय आहे ते बघायचं आणि चेक करून तुला चार्ट बनवून पाठवायचं, त्या चार्टवरती ते प्रिंट होतं.
हा मला माहिती आहे ना तुम्हाला किती पॉवर आहे, पण हे जे वरची जी सिस्टम आहे, काय होणार साहेब शेवटी उद्या गोंधळ इथं होणार. माझं म्हणणं क्लिअर आहे. आज पहिल्यांदा आलो आहे साहेब, आम्हाला तुमच्यासोबत रोज काम करायचं आहे, बरोबर आहे ना? आज तुमच्याबरोबर आजच काय भांडणार आम्ही, पण साहेब नेक्स्ट टाइम असेल ना, आमचं जर हे मतदारांमधनं आमची याद्या नाही आले समजून घ्या. किंवा जे मतदार बोगस आहेत जर ते नाही निघाले तर साहेब आम्ही मग इथे एलवॉर्डमध्ये गोंधळ घालू. मी क्लिअर कट सांगतोय साहेब, कारण आम्हाला प्रॉब्लेम काय, एक तर तुम्ही आम्हाला कॉन्फिडन्सनी सांगाय सांगत नाही की तेच देणार, मला लिहून द्या की हे हरकती सूचना तुम्ही तिथं घ्या.
साहेब, तुमच्या हरकती जो तुमचा मतदार सर प्रारूप मतदार शिफ्ट झालाय ना, त्याच्या हरकती आम्ही इकडेच घेणार.
नाही नाही, आता माझं म्हणणं आहे जो तिथं राहायला गेलाय, वाशीला गेला, पनवेलला गेला, त्याचं कोण घेणार मला सांगा.
ऐका ना, त्याला काय आम्हाला इन्स्ट्रक्शन नाही सर, आम्ही तरी कसं जाणार तो किती गेलेला आहे ते.
अहो साहेब इन्स्ट्रक्शन नाही तर साहेब मग आम्ही काय करायचं?
नाही नाही आता एक आता एक एक पेज आहे, जे चार पेज आहे, त्या चार पेजमध्ये मी एकशे साठचं आहे, त्यात बारा नाव एकशे साठची आहेत.
साहेब आम्ही काय करायचं मला सांगा, आम्ही काय करायचं?
पुढच्या एक पेजवरती एकशे चौसष्टची चार नाव आहेत, त्यात एकशे साठची पण दोन नाव आहेत. मग त्यांचं काय करायचं आम्ही? आम्ही आम्ही आम्हाला ती नाव चक्करमध्ये कुठं आमची वाट लागते.
नाही, पण यांचा पण प्रश्न आहे की तुम्ही आम्हाला त्यांचे डॉक्युमेंट आणून द्या.
हे
अरे आम्ही कुठं शोधू त्यांना?
नाही नाही नाही, अहो डॉक्युमेंट देऊ पण साहेब तुम्हाला अधिकार अधिकार कुणाला आम्हाला ते सांगा.
नाही नाही ऐका, मृत मृताच्या बाबतीत सांगतो, तुम्ही मृत आहेत, तुम्ही मृत आहेत हे आम्हाला डिक्लेअर करून द्या की ही मृत आहेत.
आम्ही कुणाला विचारणार? पहिला तुम्हाला विचारणार.
आम्ही त्यांना लेटर काढू आणि त्यांना आम्ही डॉक्युमेंट मागू त्यांच्याकडे,
हा मी ते सांगतोय ना,
साहेब, या- याला याचं काय व्हेरिफिकेशन करायचं सांगा.
आम्ही काढू.
त्याला नाव नाही.
काहीच नाही.
नाव नाही त्याचं, त्याचं वय आहे, त्याचा वोटर I D number आहे, त्याचं तुम्ही लिंग, स्त्रीलिंग,
काहीच नाहीये बघा ना.
नाही, हे
पुलिंग लिहिलंय.
हे हे हरकत आहे, ही हरकत आहे,
ही हरकत आहे.
त्याचं काय
ही ही
हे यांना
व्हेरिफिकेशन काय करणार आपण?
आचारसंहितेने आम्हाला मागितली, आम्ही त्यांना कळवलेले
हरकत द्या, आपले जे फॉर्म आहे ना ते द्या.
हे हरकत आहे, हे त्यांच्याकडेच आहे,
हे रेक्टिफाय व्हा.
नाही नाही साहेब मी परत सांगतोय.
तिकडून चालेल
आता अजून एक दाखवतो तुम्हाला. आता हे बघा, हे सेम नावाचे आहेत.
नाही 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 ते
हा, दोघांचा वोटर I डीचा नंबर वेगवेगळा आहे. हे यंग टाईमचा फोटो, हा थोडा वयस्कर फोटो आहे तुमचा. नाव सेम आहे, सगळं सेम आहे, मतदार सेम आहे, वोटर I D number वेगवेगळा आहे दोन्ही.
एक नंबर सेम आहे.
हा, असं कसं होऊ शकतं? हा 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 त्यांचा यंग टाईमचा फोटो आहे.
सेम
माझ्या इकडचे मतदार आहेत ते, मी ओळखतो यांना.
सगळं एकाच ठिकाणी करेल ना, एका एका
असं प्रत्येक यादीमध्ये बरोबर
अरे साहेब बरोबर आहे.
नाही,
आहे ना.
आता आता समजा इथं कोणी
ते ऐका ना
एपिक
हे तुम्हाला पण यायला पाहिजे
बोगस साहेब इथं ह्याच्या
नंबर वेगवेगळा कसा झाला?
साहेब, असे खूप घोळ आहेत.
फोटोवर एक मिनिट, कोणी बोगस मतदान करून गेला तर काय करणार साहेब?
हा,
आपल्या चांदिवलीमध्ये बोगस वर तर सगळं चाललेलं आहे, कामावर थोडी कोण निवडून येतं इथे, सगळे झोल झपाट्यावरच निवडून येत आहेत ना.
हा एपिक नंबर कसं काय बदली होऊ शकतो पण?
एपिक नंबर कसा चेंज झाला?
मी तुम्हाला तेच सांगतोय, ही यादी आहे ना आम्ही विधानसभेची आहे ती, आम्हाला ते फक्त इलेक्शनच्या दिलेली आहे.
साहेब मला माहिती आहे पण तुम्हाला असं नाही महेश माझं काय साहेब आता यांनी माझ्या
हा,
नाव
कार्यकर्त्यांनी तुम्हाला हरकत दिली, बरोबर आहे. माझं म्हणणं आहे की आता आम्ही दिली ना तर हे हे नाव निघलं पाहिजे, हे तुमची जबाबदारी आहे. आता आमचे जे मृतांचे आम्ही तुम्हाला नावं देतोय साहेब, हरकत नाही साहेब, नाही नाही तुम्ही नाहीतर तुम्ही सांगा आमचं काम नाही
तुम्ही हरकत द्या सर आमच्याकडे, आम्ही व्हेरीफाय करतो.
कसं असतं, प्रत्येक प्रत्येक केस वेगळी वेगळी येते आमच्याकडे.
तर कुणाचं आहे ते सांगा साहेब. आता मी माझे जे केस देतोय ना, ऐका, आता माझे जे केस आहेत ना सरकार, ते केस आहे ना सगळे आहेत, त्याच्यामध्ये सगळे विषय आहेत.
हा, तुमची जसं हा
एक तर जे डेथ झाले त्यांचा पण मी विषय तुम्हाला सांगतोय, तर तुम्ही मला सांगा हे कुणाकडे जायचं, आम्ही आम्ही कुणाला द्यायचं?
सध्या डेथ झालं आमच्याकडे द्या, तुमच्याकडे द्या, ते आम्ही त्यांना लेटर काढतो, लेटर काढून त्यांना
तुम्हाला देतो, बरोबर आहे. तुम्ही व्हेरिफिकेशन घ्या, ते नाव उडवा. राकेश, जेवढे डेथ झालेत ते नावं यांना द्यायचे, हे नाव उडवतील.
त्यांचे ते मगाशी विषय तो विषय विषयमध्ये होता, हा डेथ
एक नंबर झाला, हा एक झाला.
आम्हाला ते आता
दुसरा नंबर जे पनवेल, मुंब्रा इथं सगळ्या ठिकाणी राहायला गेलेले आहेत, स्थलांतरित झालेले आहेत, त्यांचं काय करायचं
हे विचारतो, हे आम्ही विचारतो, हे विचारून सांगतो.
साहेब?
विचारलं आता आज सव्वीस तारीख आहे. घेतले ना माझ्या त्या कार्यकर्त्याचे, कधी आला होता तो?
साहेब, आम्हाला इन्स्ट्रक्शन नव्हतं ना तसं काहीच इन्स्ट्रक्शन नाही आम्हाला. सांगतो तुम्हाला. आता तुम्ही सांगताय म्हणून आम्ही घेतोय.
साहेब, माझी आज तुमच्याकडे काय मागतोय माहिती आहे, तुम्ही आम्हाला मार्ग द्या, आम्ही दोन दिवसात सगळे करून टाकतो साहेब.
व्हीसी आहे ना, व्हीसी मध्ये पण हे विषय घेतले बाकीच्या, की आमच्याकडे असे येतात प्रॉब्लेम, डेथचा येतोय अर्ज, ट्रान्सफरचा येतोय, शिफ्टचा येतोय, आम्ही काय करायचं? ते आता उद्या आमची एमसी मॅडम बरोबर मिटिंग आहे.
सी एफ सी बरोबर उद्या मीटिंग, उद्या शेवटची तारीख
नाही, यांचं म्हणणं आहे ऑब्जेक्शन टाका.
तुमचं- तुम्ही अर्ज द्या, तुम्ही ऑब्जेक्शन टाका ना.
ऑब्जेक्शन टाका.
ते घेणार कोण पण?
तुम्ही घेणार ना, आज झालं ना क्लिअर.
तुम्ही
उद्या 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 शेवट आहे.
शेवटचा दिवस ऑब्जेक्शन घेणार, त्याच्यानंतर नाही घेणार.
मला कळणार नाही ना काय झालं ते.
हे बघा, हे हिंदू आहेत भाई, त्यांचं नाव मुस्लिमचं नाव.
हा मग हे द्या ना, हे ऑब्जेक्शन घ्या, हे ऑब्जेक्शन घ्या,
म्हणजे हे आता खूप कन्फ्युजिंग आहे.
हे ऑब्जेक्शन घ्या ना, ते फॉर्म हे बघा, हे नाव आहे.
खालचे मतदार हे मुस्लिम.
तीन तीन नावाचे.
यांचं नाव आहे ना.
आणि हे आपले हिंदू मध्ये
तुम्ही जी पण दिले का लेटर?
सगळ्या ठिकाणी देतो आम्ही.
हे जे खाली प्रभागातले दुसऱ्या प्रभागात गेलेले आहे.
नाही, खाली नको, इकडे.
नाही, खाली नाही घेत.
हा मग इथे इथे घे.
इथे, इथे खालच्या आहे.
इथे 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 कसं आहे साहेब, आता हे जर दोन दिवसा अगोदर तुम्ही घेतले असते ना पेपर, तर कार्यकर्त्यांनी अजून नावं शोधले असते ना आमच्या शाखाध्यक्षांनी. एवढं बंडल आहे ना. अहो साहेब, आता बघा ना, दोन दिवसा अगोदर काय एवढ्या माणसाला बसवावं लागेल ना. सगळ्यांनी सोडून दिलं ना.
तीनशे मयत काढलेत मी, तीनशे मयत.
माझ्या एका यादीमध्ये चाळीस चाळीस मयत निघाले.
सोसायटीमध्ये आमच्या कोणाचीच नावं दोनशे चौदा
तीनशे मयत जास्त आहे तीनशे मयत आहे.
साहेब नमस्कार.
तुमचे नावच नाही.
कोणाचंच नाव
कार्यकर्ते आले त्यांचं म्हणणं असं आहे
अरे आहे ताई, ऐका.
लोक होती ती आता बदलापूर, अंबरनाथ ह्या साईडला शिफ्ट झाली, त्यांची नावं मुंबईतल्या लिस्टमध्ये आहेत. अशा बाबतीत हरकती स्वीकारायच्या की काय करायचं त्याच्यावर?
अहो सात दिवस आहे ना.
कोण परत एकदा
नोंदणी अधि- नोंदणी अधिकारी इकडचं जे एकशे अडुसष्ट विधानसभेचे विधानसभेचे ना साहेब?
कोण आहे?
त्यांना इन्स्ट्रक्शन देणार.
हां, त्यांना रायटिंगमध्ये द्यावं तिथे. हां.
विधानसभेचा
आपण नाव डिलीट करायला हे सुद्धा अधिकार नाही.
काय सांगितलं आता
यादीमध्ये नाव वगळणे
आपला विजय
निवडणूक निर्णय अधिकारी.
विजय बरोबर आहे. माझं म्हणणं आहे साहेब, तुम्ही त्यांना एक पत्र द्या. तुमच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं ना, तुम्ही त्यांना एक पत्र द्या की आमच्याकडे येत आहे, आम्ही तुमच्याकडे, तुमची जबाबदारी आहे, तुम्ही एक लेटर द्या. आणि मी परत एक सांगतो साहेब, हे सगळे फॉर्म तुम्हाला कार्यकर्ते उद्यापर्यंत देतील, बरोबर आहे? एक दिवस जर उशीर झाला
संध्याकाळी काय प्रोग्राम?
नाही, वाढ, आमची विनंती आहे वाढवा, नाहीतर काय होणार आहे, निवडणूकच लढायची नाही ना, डायरेक्ट त्यांना जाहीर करून टाका ना. असं पण सगळे पॉवर आहे त्यांच्याकडे, डायरेक्ट त्यांना निवडून टाका, आम्हाला काय प्रॉब्लेम आहे? जर आता हे सगळे ऑब्जेक्शन घेण्याची वेळ कमी देत आहे, जर ऑब्जेक्शन काढून येतात तर त्याच्यावर काही कारवाई होत नाही, तर फायदा काय साहेब?
हे ऑब्जेक्शन आल्यानंतर ते सगळं आम्ही बनवणार.
साहेब परत पाठवले ना कार्यकर्त्यांना डिस्पॅचला, हे काय?
मला डेटचं वगैरे पाठवलं असेल.
साहेब, मी आलो ना काल. हा?
डेटचं वगैरे ऐका ना, मतदार यादी जर का असेल ना मतदारासंदर्भात, तर आम्ही कोणालाही परत पाठवलं.
ते स्थलांतरित पाठवून दिलं. मला मला इकडे पाठवलं.
आम्ही तो उलट सांगतो.
मला पण शाखाध्यक्ष आहे.
ऐका ना साहेब.
त्याची तक्रार आली, ताबडतोब गेलो तिकडे.
साहेब, हे नाही, हे नाही, तो पाठीमागे हे नाही, तो आहे.
नाही, नाही,
हो साहेब, मला आज पाठवलं.
हो साहेब, योगायोगाने संविधान दिवस आहे. संविधानाच्या दिवशी संविधानाची पायमल्ली होताना दिसते. किती मोठं अवघड काम आहे बघा.
साहेब, काल आपण मला वाटतं आपण आपण वीस पंचवीस मिनिटं आपण डिस्कस केलं काल या गोष्टीवर.
तेच तेच झालं. सर, आता तेच डिस्कस झालं साहेब.
तुम्ही एक
तरी पण तेच
त्यांना काल परत पाठवलं ह्याच गोष्टीवर.
साहेब, तुम्ही
संविधानाच्या दिवशी संविधानाची साहेब, संविधानाच्या दिवशी संविधानाची पायमल्ली होते.
बाकी पण आहे ना, नऊ वॉर्ड आहे माझे. मुंबईत विधानसभा माझी आहे. तुम्ही, माझी विनंती आहे साहेब, स्थलांतरित झाले, डेथ झाले, त्यांची हरकत घ्या आणि त्याच्यावर तुमच्या माणसांना पाठवा ना साहेब.
आम्ही नाही ना पाठवू शकत सर, आम्ही तुमच्यासोबत सांगितलं ना त्यांना.
मग तुम्ही हे लिहा ना त्यांना.
आम्ही त्यांच्याकडे पत्र घेऊ शकतो की तुम्ही त्यांना कळवा म्हणून, तुम्ही त्यांना हरकत
निवडणूक अधिकारी हेड ऑफिसला पत्र दिलं. ते
तुम्ही मला एक पत्र द्या साहेब, जे त्यांना पत्र देताना त्याची कॉपी मला द्या की हा अधिकार, तुम्ही त्यांना जे पत्र देताय त्याची एक कॉपी मला द्या, मी तिथं पण जाणार.
बस झालं ना आम्हाला.
आम्ही तुम्ही आता देता अर्धा तासात, आम्ही अर्ध्या तासाने तिकडे जातो.
तुम्ही जे सांगितलं ना ते त्यांना आम्ही मेल
तुम्हाला फोन करतो.
तर मेलची आम्हाला
मेल मेलमध्ये मेल करा, काही करा. माझं म्हण साहेब, साहेब, एक असतो मेल आणि एक असतो की हा काम तुमचा आहे. तुम्हाला अधिकारी नाही, नाही, नाही. साहेब ऐका, आता साहेबांनी काय सांगितलं की तुम्ही त्यांच्याकडे पाठवा, हा काम त्यांचा आहे, म्हणजे साहेबांनी कॉन्फिडन्सने सांगितलं ना तुम्हाला, तर तुम्ही त्या पत्रामध्ये मेन्शन करा की हा काम तुमचा आहे, तर हे पत्र तुम्ही स्वीकारावे.
त्यांच्या सहीने जातो, निवडणूक अधिकाऱ्याच्या सहीने, माझ्या सहीने जात नाही.
त्यांना बोलायचं होतं ना साहेब, तुम्ही आता मेल करा म्हणून आम्हाला
साहेब साहेब साहेब, सहीसाठी जर वाट बघितली ना साहेब.
साहेब, ऐका ना, आमच्याकडे अशी पण वेळ कमी आहे साहेब, अशी पण वेळ कमी आहे. आम्हाला निर्णय थोडा फास्ट द्या. आम्ही दहा पंधरा मिनिटं थांबतोय. तुम्ही पत्र द्या आम्हाला, ती कॉपी आम्ही आता घेऊन जातो.
मला व्हॉट्सअप नंबर द्या कोणाचा, मी व्हॉट्सअपला मेल करतो.
अहो साहेब, तुम्ही उद्या केलं तर आम्ही काय करणार?
साहेब, एवढा तर विश्वास ठेवा आमच्यावर.
आम्हाला लवकर द्या. त्यात तुमचं काही घेणं देणं नाही, आम्हाला माहिती आहे. मला पूर्ण विश्वास आहे तुमच्या ह्याच्यात काही रोल नाहीये आणि तुमचं काही चालत पण नाही. तुम्ही फक्त काय जे वरून दिलंय ना ते एक ऍक्टिंग करायला सांगितलंय तुम्हाला. डायरेक्टर असतो ना साहेब, माहिती आहे पिक्चरमध्ये तो एक पिक्चर बनवतो डायरेक्टर, मग त्याच्यात सलमान खान हिरो सगळ्यांनी रोल करायचे. त्यांनी सांगितलं हात असं करतं, हात असं करायचं. आता सगळे तुमची ती भूमिका आहे सगळ्यांची.
आपण मेल हे करूया, मेल पाठवून देऊया.
काय होणार साहेब, जर नाही झालं ना तर मी खरं सांगतोय सर, यावेळी निवडणूक आम्ही खूप साहेबांनी पण खूप सिरियसली घेतली आहे. कारण एवढं केल्यानंतर मतं का भेटत नाही याचे रिझन आहे ना. आता आम्ही रिझन देतोय ना का भेटत नाही, आणि जर हे नाही झाले तर परत तेच होणार ना साहेब. सगळे आमचे मतदार आहेत साहेब, सगळे इकडे तिकडे पडवले, त्यांना बेनिफिट आहे ते त्यांच्या वॉर्डमध्ये घेऊन घेतले, त्यांना नको आहे ते तिकडे पाठवून दिले. तर काय साहेब, कधी येऊ आम्ही सांगा तुमच्याकडे?
एक तासाभरानंतर या.
आम्ही खालीच येऊ,
एकाला पाठवा कोणाला तरी.
नाही, येणार आम्ही दोन लोक आहोत. बाकी आम्ही खाली थांबतो ना.
तासभर कशाला, पंधरा वीस मिनिटं केला साहेब.
हो ठीक आहे, तासभर घ्या.
आता काय बीएमसी पण इलेक्शनच्या कामासाठी येतात, सगळा आढावा वगैरे सगळंच करायचं.
आम्हाला
आता परत तुमच्या हरकत येत आहे.
बरं, त्या प्रभागाच्या ते ते डिस्कस होईल ना तुमच्याकडे प्रभाग एकाच्या तिकडे म्हणजे
ऐका ना, तुमच्या ज्या हरकती
ते आता इथं करा डिस्कस.
खाली डिस्पॅच करणार ते सात दिवसांनी येणार वर.
काय काय काय
मोबाईल नंबर नाही, नाही, खाली
खाली डिस्पॅच नाही.
चला.
घेणार पण नाही.
आणि आम्ही बोर्ड लावला घ्यायचा नाही म्हणून.
साहेब, दुबारचं काय आहे तुमच्याकडे? दुबारचं
हा, हा, तो हा वेगळा फॉर्म आहे, दुबारचा पण हा फॉर्म आहे.
मग दुबारचा फॉर्म कुठे आहे? मग आम्हाला दिलंच नाही दुबारचा फॉर्म.
जो आहे ना आपल्याकडे आलेला. सिम्पी, आपला. साहेब, दुबारचा
घ्या दुबारचे फॉर्म घ्या सगळ्यांनी, एक एक झेरॉक्स घ्या आणि भरा. साहेब चला.
कोणाची यादी आहे? तुमची आहे?
सर, आपलं नाव काय?
माझी पहिली होती.
काल मीच फॉर्मॅट दिलेला आहे. हे बरोबर आहे.
हा, हे आम्हीच दिलेलं आहे.
मग हे घे, चला साहेब, thank you.
धन्यवाद सर.
पण साहेब जरा सिरियस घ्या, आम्हाला काही द्या.
साहेब, या हरकतीवर आम्ही ताबडतोब येतोय. तुम्ही फक्त सांगा आम्हाला की तुम्ही पडला पडला आम्ही लोक जातोय. हो.
ठीक. काय पालखी लावली?
आलंच पाहिजे.
इथे बोल ना, आतमध्ये तुम्हाला बोलतो.
एक मिनट मिलते नीचे साथ में रहेंगे.
भाई, ते दुपारचा फोन कोणाला विचारायचा?
ते फॉर्म देतात.
जय महाराष्ट्र. मी महेंद्र भानुशाली, विभाग अध्यक्ष, चांदिवली विधानसभा, सोबत सर्व शाखाध्यक्ष, महिला, पुरुष, उपविभाग सचिव, महिला विभाग अध्यक्ष सगळे आलेले आहेत. विषय असा आहे की मतदार यादी दिलेत वीस तारखेला, दिवस दिलेत सात. आता ह्या सात दिवसामध्ये सगळे शाखाध्यक्ष, कार्यकर्ते, उपशाखाध्यक्ष, बी एल ए सगळ्यांनी मिळून जे दुबार नाव आहेत तेही शोधलेत, जे मृत पावलेत तेही शोधलेत, जे स्थलांतरित झालेले आहेत तेही शोधलेत, परंतु इथं निवडणूक ऑफिसमध्ये आल्यानंतर काही सुनवाई नाही. त्यांचं म्हणणं आहे की आमच्याकडे अधिकारच नाही आहे. हे आम्हाला पाठवत आहेत विद्याविहार चुनाव आयोग इलेक्शन ऑफिसमध्ये, ते म्हणतात आम्हाला असं कुठलाही अधिकार आलेला नाही. ह्याचा अर्थ असा आहे की इकडनं तिकडे पडत राहा आणि तुमचे सात दिवस निघून जातील. बरेच याद्या समजून घ्या, कोण ताकदवर माणूस असेल त्याला दुसऱ्या वॉर्डच्या आमदारकीमध्ये जास्त मतदान भेटलं असेल त्या याद्या स्वतःच्या वॉर्डमध्ये घेतलेल्या आहेत. वॉर्ड क्रमांक एकशे त्रेसष्ट मध्ये बासष्टचे पाच ते सहा याद्या डायरेक्ट वन सिक्स्टी थ्री मध्ये टाकलेले आहेत. मला सांगा, इलेक्शन ऑफिसर जे असतो वॉर्डचा एवढी मोठी चुका करू शकतो का? म्हणजे दहा नावं गेलेत, वीस नावं गेलेत, पंचवीस नावं गेलेत, याद्या सहाचे सहा याद्या त्रेसष्ट मध्ये गेलेल्या आहेत. ह्याचा अर्थ समजायचं काय? आता आमचा साठ वॉर्ड आहे, वन सिक्स्टी वॉर्ड आहे, खूप स्ट्रॉंग वॉर्ड आहे पक्षाचा. आता तिकडचे जे आमचे मतदार आहेत ते सगळे पाठवलेत वन फिफ्टी नाईन मध्ये एक यादी, एक यादी तिकडे पाठवली, म्हणजे काय इलेक्शन मध्ये लढायचं कसं? आणि इथं आल्यावर कुणी उत्तर द्यायला रेडी नाही, सगळ्यांनी हात वर करतात. आता मी त्यांना विनंती केली की साहेब आम्ही तुम्हाला शोधून देतो की हे मृत झालेले आहेत, ते सांगतात तुम्ही सर्टिफिकेट घ्या. कशी सर्टिफिकेट आम्हाला कोण देणार? त्यांना दिलेले आहेत, त्यांना विनंती केलेली आहे की साहेब तुम्ही जा तिथे, जर ते राहत नाही तर तुम्ही चेक करा की हा आता इथे राहत नाही म्हणून, तर त्यांचे नावं तुम्ही उडवा, नाहीतर काय होणार आहे, सगळे येणार, बोगस मतदान करणार, सगळ्यांना गाड्या पाठवण्यात येत आहे, काहीतरी त्यांना दिलं जाईल, ते बिचारे येतात, मतदान करून निघून जातात. पण कशासाठी हे सगळे? आज संविधान दिवस आहे. आजच्या दिवशी जर आम्ही विनंती करतोय कुठंतरी जे खरे मतदार आहेत, जे खरं मतदान करतायत त्यांच्या हक्काने निवडणूक होऊ द्या. हे बोगस मतदान आणि चिटिंग करून किती दिवस चालणार? म्हणून आज आम्ही आलो होतो एल वॉर्डमध्ये, जे अधिकारी आहेत तिथे निवडणूकचे त्यांना भेटलो, त्यांनी सांगितलंय तुम्ही आम्हाला हरकती द्या, आम्ही वरती सुचवतो. आता यानंतर जे होईल ते मी तुम्हाला अपडेट देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.